आज दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे आशा वर्कर्स व गटप्रवर्तक यांना रास्ता रोको आंदोलन करीत असताना पोलीस प्रशासनाकडून ताब्यात घेण्यात आले. यावेळी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, पोलीस कर्मचारी राजेश ठोके, गजानन निर्मले व आशा वर्कर्स गटप्रवर्तक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अरुण दिपके, TV7, Hingoli.
संघटनेचा!
मागे या, मागे या, मागे.
आयटक संघटनेचा 10,000चा GR निघालाच पाहिजे. बोनस 2,000 रुपयाचा GR निघालाच पाहिजे.
सागर धनराज जाधव, मी कुरुंदा PS इथून आहे. आयटक महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गट प्रवर्तक यांच्या वतीने जे काही सरकारने आमच्यासोबत अगोदरच मग भाऊबीज आणि परत 15,000 मानधन वाढण्याची जी घोषणा केली होती, त्याचा का GR काढलेला नाही आणि हे उगा अफवा करून ठेवले. पर प्रत्येकाच्या समोर अशी माहिती झाली एरियात गेल्यानंतर की आम्हाला 15,000 मानधन झाले. प्रत्येक छोट्या लेकरासकट आम्हाला म्हणतात की तुम्हाला 15,000 मानधन झाले, तुम्ही कामं कसं काय करत नाहीत? अरे, आम्हाला 3 महिने झालं पेमेंटच नाही. आम्ही सगळे कामं करतो, आम्ही तळागाळाशी जाऊन कामं करतो. आम्ही संप काळात, संप काळ असून बी आम्ही कोण्या पेशंटचं नुकसान होऊ दिलं नाही. आम्ही पेशंटसोबत न संघटनेला सांगता कामं केलीत आम्ही, तरी तुम्ही आमचं मानधन कपात केलं, रेकॉर्ड आमचं टाकलं नाही. मग असं का? आम्ही एवढाच प्रश्न आम्हाला सरकारला म्हणायचा आहे की तुम्ही GR का काढला नाही? भाऊबीज देतो म्हणजे भाऊबीज पण दिली नाही. परत 10,000 पेमेंट केले ते GR काढला नाही, 15,000 केले ते GR काढला नाही. आम्हाला आमचा जे काही तुम्ही मागण्या मान्य केलेल्या आहेत त्याचा GR तात्काळ निघालाच पाहिजे.